प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात विश्वास ठेवत हरियाणातील जनतेने तिसऱ्यांदा राज्याची सूत्रे ही भाजपच्या हातात दिली आहे. आता काँग्रेसने विजयापूर्वीच जिलेब्या तळल्या होत्या, मात्र जनतेने त्यात पाक भरला नाही, अशी टीका देखील भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडे यांनी केली आहे. बोंडे यांच्या नेतृत्वात हरियाणातील भाजपच्या अभूतपूर्व विजयाचा जल्लोष मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर भाजपच्या तर्फे येथील जयस्तंभ चौकात करण्यात आला. या दरम्यान भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फटाके उडवत, मिठाई भरवत आनंद उत्सव साजरा केला. हरियाणा विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने तिसऱ्यांदा अभूतपूर्व विजय मिळवला. त्यानिमित्ताने राज्यसभा खासदार तथा भाजप नेते अनिल बोंडे यांच्या नेतृत्वाखाली मोर्शीच्या जयस्तंभ चौकात भारतीय जनता पार्टीने मोठा विजय उत्सव साजरा केला. फटाके, गुलालांची उधळण, ढोल ताशांची आतिषबाजी करत भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी नृत्यावर थिरकत हा आनंद उत्सव साजरा केला. हरियाणा तो झाकी है, महाराष्ट्र अभी बाकी है, अशा गगनभेदी घोषणा यावेळी करण्यात आल्या. या दरम्यान बोलताना अनिल बोंडे म्हणाले, हरियाणात भाजपचा दणदणीत विजय झाला. एकोणपन्नास जागांवर भाजपने आघाडी घेतली. तिसऱ्यांदा येथे भाजपचे सरकार स्थापन झालं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात हरियाणातील जनतेने विश्वास ठेवला. त्यामुळे आता न भीता भविष्यातील येथील विकास झाल्याशिवाय राहणार नाही. यावेळी डॉक्टर वसुधा बोंडे, अर्चना रुमुरकर, भाजपचे तालुका अध्यक्ष निलेश शिरभाते, दत्ता गेडाम, राहुल चौधरी, रवी मेटकर, अजय आगरकर, अशोक देशमुख, राजेश्वर निस्ताने, नितीन उमाडे, हर्षल चौधरी, मनोज मोकळकर, आप्पा गेडाम, हरिविजय गेडाम, रावसाहेब अढाऊ, नितीन चिखले, बाबाराव जाधव, उमेश जवंजाळ, अनिता लांजेवार, प्रतिभा राऊत, विद्या गेडाम, संगीता तायडे, माया वानखडे, माया बसुंदे, भारती महाजन, सुनील ढोले, ज्योती मालवे यांच्यासह भाजपचे इतर पदाधिकारी या विजय जल्लोषात सहभागी झाले होते.
हरियाणा तो झाकी है, हरियाणा तो झाकी है, हरियाणा तो झाकी है. हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाचा दणदणीत विजय झाला. एकोणपन्नास जागा निवडून आल्या आणि तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाचं सरकार स्थापित झालं. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वावर हरियाणातल्या जनतेने विश्वास ठेवला आणि हॅट्रिक मारली. राहुल गांधींनी, काँग्रेसनी जिलेब्या तळल्या होत्या, पण जनतेने त्याच्यामध्ये पाक नाही टाकला, गोडवा नाही टाकला, गोडवा नाही टाकला आणि म्हणून जलेब्या तशाच्या तशा राहिल्या. आणि आज महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठा आनंद साजरा होतोय की जे हरियाणामध्ये झालं तेच महाराष्ट्रात होणार आणि महाराष्ट्रातही कमळ फुलणार, महाराष्ट्रातही कमळाचा विजय होणार, मोर्शी विधानसभा मतदारसंघातही कमळाचा विजय होणार, एवढं निश्चित.
Raju Ghormode, the sting operation news, Morshi.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.